श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. महादेवाला प्रिय आहेत या तारखेला जन्मलेले लोक. तुमचा मुलांक हा असेल तर तुमच्यावर आहे शंकराची कृपा. सोमवारपासून तारीख पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होत आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. श्रावण महिना केवळ पावसाळ्याच्या आगमनाचाच नव्हे तर भक्ती, अध्यात्म व सण यांचा मेळ घालणाराही महिना आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने विवाहित महिलांना अखंड सौभाग्य लाभते आणि आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर त्यांच्या वैवाहिक जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. अंकज्योतिषशास्त्रानुसार काही असे मुलांक आहेत जे भगवान शंकराला खूप प्रिय आहे. चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी श्री स्वामी समर्थ या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मुलांक संख्या. अंकशास्त्रात मुलांक एकला विशेष महत्त्व आहे. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणावीस किंवा अठ्ठावीस तारखेला झाला असेल त्यांचा मुलांक क्रमांक एक आहे. प्रतिमुलांक एक असलेल्या लोकांचा शासकग्रह सूर्य आहे आणि तो जीवन शक्तीचे प्रतीक मानला जातो. तसेच हा अंक भगवान शिवाला खूप प्रिय आहे. प्रामाणिक. या मुलांचे लोक खूप प्रामाणिक आणि प्रभावशाली असतात. क्षमता. तसेच या मुलांचे जनलोक दृढनिश्चयी असतात आणि त्यांच्याकडे नेतृत्व क्षमता अद्भुत असते. यश. अंकशास्त्रानुसार मुलांक एक असलेल्या लोकांचे करिअरही चांगले असते. त्यांना उच्च शिक्षणात यश मिळते. आर्थिक स्थिती. या मुलांकांचे लोक संशोधन क्षेत्रात जाऊ शकतात आणि त्यांची आर्थिक स्थिती चांगली असते. व्यवसाय. या मुलांकांच्या लोकांना व्यवसायातही भरपूर यश मिळते. त्यांच्याकडे आयुष्यभर पैशाची कमतरता नसते. शुभ दिवस. त्यांच्यासाठी रविवार आणि सोमवार हे शुभ दिवस आणि शुभ तारखा एक, चार, दहा, तेरा, एकोणावीस, बावीस, अठ्ठावीस आहेत. त्याचबरोबर शुभ रंग पिवळा आणि शुभ रत्न माणिक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.